नाही ना, कार्यक्रम त्यासाठी आहे, समजून घेण्यासाठी आमचा कार्यक्रम आजचा. मग शब्द आम्ही कसे वापरतो? आम्ही सरकारी अधिकारी शक्यतो शिवी वापरतो, बाहेर पण आणि घरात पण. घरात मी भच्या बाराखडीची कुठली शिवी नाही वापरत, मी फक्त गाढवा नावाचे शब्द सांग वापरतो. मी गाढवा म्हणतोय, बायकोला गाढवा म्हणतोय, पोरांना गाढवा म्हणतोय. माझ्या पोरानं ते कॅच केलं गाढवा नावाचा शब्द. गाढवा शब्दाचा अर्थही त्याला माहित नाही. ते एकदा तासगावरून जाऊन आलंय एस टीनं, त्यानं कंडक्टरचा रोल बघितलाय. ते एक दिवशी बाप घरात असताना ते पोरग एस टी चालवतंय. टिंग, ज्या गाढवाला बसायचंय त्यानं बसा, ज्या गाढवाला उतरायचंय त्यानं उतरा. टिंग, तुरची आली, ज्या गाढवाला बसायचंय त्यानं बसा, ज्या गाढवा. बापाच्या लक्षात येतं की कार्ट शिवी देते, मी देतोय तीच देतोय. बाप उठतंय, पाच दहा मिनिटं निबार मारतोय, मारून पुन्हा जाग्यावर येऊन बसतंय. पोरं निरागस असतात, आठ नऊ वर्षाची पोरं निरागस असतात. नवरा बायकोच्या भांडणामध्ये भांडण झाली आणि अनबन झालं तर काही भांडणं महिना महिना मिटत नाही. पूर्वी मोबाईल नव्हता, त्यावेळेला कार्ट्याला सांगितलं जायचं टेबलवर ठेवले गिळून जा, लवकर मिटायची नाही. अहंकार. आता व्हॉट्सअप आल्यामुळे लवकर मिटतायत तरी भांडणं, मेसेज लवकर जातात. पण ते पोरगं निरागस आहे, बापानं मारलं तरी पुन्हा जातंय, आपल्या जागेवर बसतंय, पुन्हा त्याची एसटी सुरू होते आणि ते एसटी सुरू करताना ते म्हणते टिंग, ज्या गाढवाला बसायचं त्यानं बसा, ज्या गाढवाला उतरायचं त्यानं उतरा. आत्ताच एका गाढवामुळं गाडी दहा मिनिटं लेट झाली. शब्द कोणते आम्ही घरामध्ये वापरतो? तिसरी गोष्ट असं म्हटलं की आम्ही स्पर्श करतो का? पालकत्वामध्ये सगळ्यात श्रेष्ठ गोष्ट कोणती असेल तर स्पर्श. त्याला सायकोलॉजीमध्ये जादू की झप्पी असं म्हणतात, त्याला मिठी असं म्हटलं. ऋषी तर असं म्हणतात की तुम्ही तुमच्या लेकराला जरी किती मोठ्या वयाचा झाला, तुमच्या लेकीला किती मोठी झाली तरी रोज एकदा तरी तिला मिठीमध्ये घ्या, तिला स्पर्शाचा अनुभव द्या, त्याला स्पर्शाचा अनुभव द्या. मी लातूरला तीन दिवस व्याख्यानासाठी होतो. डॉक्टर लहानेंच्या घरामध्ये मी उतरलो होतो. डॉक्टर लहाने प्लास्टिक सर्जन आहेत. दिवसभर त्या दवाखान्यामध्ये राहतात, संध्याकाळी परत वर जातात. वर गेल्यानंतर ते एक दिवशी ते मला सांगत होते की मी दिवसभर काम केल्यानंतर पुन्हा वर आल्यानंतर माझी बॅटरी डिस्चार्ज झालेली असेल असते, माझी आई समोर असते, माझे बाबा समोर असतात. वर आल्या आल्या मी माझ्या आईला पाच मिनिटं मिठीत घेतो, बाबांना पाच मिनिटं मिठीत घेतो. सकाळी जेवढं माझी बॅटरी डिस्चार्ज झाली होती तेवढी बॅटरी आईबाबांच्या पाच मिनिटाच्या स्पर्शानं माझी चार्ज होती. जगातला सर्वश्रेष्ठ चार्जर कोण असेल आमच्या आयुष्यामध्ये तर आईबापाचा स्पर्श आहे असं म्हणतात. आम्ही घ्यायलाच तयार नाही, आम्ही लेकरांना जवळच घ्यायला तयार नाही. माझा एक मित्र पुण्यामध्ये खूप मोठा आर्किटेक्ट, खूप श्रीमंत.
नवरा बायको दोघं पण गोल्ड मेडलिस्ट, प्रचंड श्रीमंती पुण्यामध्ये, पण एका क्षणाला त्यांच्या लक्षात आलं चार पाच वर्षापूर्वी की श्रीमंती आणि पुण्यामधलं जगणं काय कामाचं नाही.
जावा जावा.
पुण्यातल्या प्रथितयश शाळेमध्ये मुलाला टाकलेलं होतं, हे जगणं काय बरोबर नाहीये, म्हणून ते चौघ जण आजऱ्यामध्ये आले.
आता ते काय होतंय, मध्ये डिस्टर्ब होते हो. हा, तेच त्यांचं झालं, लोक आहे मूडमध्ये ऐकायला लागले.
एक छोटंसं घर बांधलंय
एक पाच दहा मिनिट संपेल आता. संपेल
त्यांनी, त्या घरामध्ये बेडरूम एकच केली आहे, म्हणजे खाली हे नवरा बायको झोपतात आणि वर दोन पोरं झोपतात.
संपेल, संपणार आहे आता, पाच दहा मिनिटं संपेल.
वर माळा केलाय, माळ्यावर दोन पोरं झोपतात. मी धनंजयला म्हटलं, धनंजय अरे हे कशासाठी एका खोलीमध्ये तुम्ही चौघ?
पडळकरांचा कार्यक्रम कुठं? पडळ पडळकरांचा कार्यक्रम आहे.
त्यांनी मला जे उत्तर दिलं ते असं म्हणतात की राजा, माझ्या पोराच्या हृदयाचे ठोके वयाच्या सोळा वर्षापर्यंत आम्हा दोघाला ऐकू आले पाहिजेत, म्हणून तर आम्ही पुणे सोडलं रे राजा.
पडळकरांचा कार्यक्रम कुठं तर आहे वाटतं. आप्पांचं काम पण लय मोठं आहे.
आम्ही पोरांच्यासाठी खोली केली होती, त्या खोलीमध्ये वर चांदणं आम्ही लावलं होतं, ते काहीतरी असतं ना त्या खोलीत, लहान पोरांच्या खोलीत वर काय असतं की ते काय असतं संदीप दादा, ते वर लावलेलं असतं.
वर्षाला नोव्हेंबर ऑक्टोबर महिन्याला नव्वद हजार तारीख आहे सोळा. गणपतराव पडळकर सोन्याचा.
त्यांना तिथं खरे चांदणे दिसत नव्हते, इथं दिसतंय.
सोनायचं.
म्हणजे स्पर्श, त्या स्पर्शामध्ये इतकी ताकद आहे. आम्हाला सगळे भिजत आलेले आहेत, सगळ्यांची अस्वस्थता मला जाणवते आहे, पण तरी समारोपाकडे जात असताना आजच्या कार्यक्रमाचं मोल मी एका गोष्टीने आपल्याशी शेअर करतो की कुटुंब नावाच्या व्यवस्थेविषयी अबू बुखरी नावाच्या शायरनं एक शायरी लिहिली.
हां, झालं.
आपण घरी गेल्यानंतर ती शायरी उघडून बघा, आणि ती गायले पंकज उधास यांनी. त्या शायरीमध्ये तो असं म्हणतो, शायर,
ट्रॅक वेगळा झाला आज.
सात स्टांजा त्याच्यामध्ये आहे. तो असं म्हणतो की पंजोबाच्या काळात आम्ही सगळेजण सुखी होतो, कोण कोणाशी खोटं बोलत नव्हतं, चोरी होत नव्हती, दरोडा पडत नव्हता, भले दोन दोन दिवस आमच्या घराची चूल पेटत नव्हती, पण पंजोबाच्या कालावधीमध्ये माणसं कसदार होती, आम्ही सुखी होतो. आजोबाच्या काळात पण आम्ही सुखी होतो. तो शायर असं म्हणतो लास्ट बट सेकंड स्टांजामध्ये, आता तुमच्या घरामध्ये सगळं आहे, कार्पेट आहे, झुंबर आहेत घरामध्ये, ब्रँडेड शूज, ब्रँडेड कपडे, ब्रँडेड मोबाईल, ब्रँडेड गाड्या तुमच्या घरामध्ये आहेत, पण तुम्ही सुखी आहात? तुम्ही बेडरूम मध्ये भांडता आणि दिवाणखान्यामध्ये येऊन नाटकी हसता, हे तुमचं कुटुंब आहे? तो विचारतो की आहे तुम्ही सुखी आहात? जॅकी श्रॉफ नावाचा अभिनेता असं म्हणतो की मी ज्या वेळेला अभिनेता नव्हतो, दहा बाय दहाच्या खोलीत राहत होतो, माझ्या आईला दमा होता, दमाचा अटॅक आला अटॅक आला की रात्रीचं उठायचं, आईच्या पाठीवरून हात फिरवायचं. मी हिरो झालो, माझ्या आईची आई आईची खोली वेगळी, माझी खोली वेगळी. त्या दिवशी रात्री आईला तीन वाजता अटॅक आला, आई निघून गेली. मुलगा असून सुद्धा मी माझ्या आईची सेवा नाही करू शकत. इथं चार पोरं, चार सुना या दोघांची डोळ्यात तेल घालून सेवा करतात. त्यावेळेला लक्षात येतं की दौलत असून सुद्धा म्हणजे माऊलींची ओळ, जेथ संपत्ती आणि दया ही दोन्ही वसती एकची ठाया. संपत्ती आहे आणि जीवन मूल्य ज्याच्या जवळ आहे त्या घरामध्ये लक्ष्मी आणि सरस्वती नांदते असं. लास्ट बट सेकंड स्टांजामध्ये तो असं म्हणतो शायर, पुन्हा मध्ये म्युझिक आहे, त्या म्युझिक मध्ये कॅमेरामॅन मस्त हुशार आहे. त्या कॅमेरामॅन एकदा सभागृहातल्या पालकांच्या चेहऱ्यावर कॅमेरा मारतोय आणि दुसऱ्यांदा पालकांच्या मांडीवर असलेली चिमुरडी आहेत ना त्यांच्यावर तो कॅमेरा मारतोय. आणि आता एक दीड मिनिटानंतर पंकज उधास ते गाणं उचलतायत, पण त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे, खंत आहे. विचारवंत असं म्हणतात की माणूस नावाच्या जातीनं पुढच्या पिढीला जगण्याच्या लायकीचं समाज करून मग मरायचं असतं. तुम्ही आम्ही कोणता समाज तयार केलाय बघा आमच्या पोरांच्या. शेवटचा स्टांजा उचलत असताना पहिलं वाक्य त्याचं आहे की हे आने वाली नस्ल. तो शायर म्हणतो, हे येणाऱ्या पिढ्यानं, अरे बाळानं, आम्हाला तुमच्यासाठी एक जग तयार करायचं होतं. माझा एक मित्र आहे, माझ्याबरोबर लग्न झालं, गेली अठ्ठावीस वर्ष आम्ही एक गेट टुगेदरला भेटायचो एकत्र. त्यानं बाळ नाही जन्माला घातलं, त्यावेळेला तो प्रत्येक वेळेला गेट टुगेदरला आम्ही सगळे मित्र त्याच्यावर तुटून पडायचो आणि म्हणायचो, अरे राम्या, पोरग घाल जन्माला, पोरगी घाल जन्माला, वंशाला दिवा ज्योती असू दे ना. त्यावेळेला राम्या म्हणायचा की इंद्रेश शाना नको होऊ, तुला मला जगताना जेवढा त्रास होतोय, तुझं माझं पोरग वयात येईल त्यावेळेला त्याला सोसतील घाव, त्याला सोसेल ही बेमानी, त्याला सोसेल ही हरामखोरी, त्याला सोसेल ही, त्याला घाव सोसतील समाजाच्या पावला पावलाला जिथं हरामखोरी आहे, बेईमानी आहे, पावला पावलाला जिथं हिंसा आहे, जिथं घृणा आहे. उपस्थित असलेल्या सगळ्या पालकांनी अंतर्मुख होऊन विचार करा की आमच्या पोरांना आम्ही कोणतं जग सोडलंय. वीस तारखेच्या अगोदर अडीच तीन हजार रुपये घेऊन दुसऱ्या दिवशी सतीचं वाण असणार मत देणारा समाज आम्ही निर्माण केला. बाप श्रीमंत आहे, सोळा वर्षाच्या पोराला करोड रुपयाची गाडी घेऊन देतो, पोरग दारू पिऊन पुण्याच्या रस्त्यावर दोन पोरांचा जीव घेतो आणि त्याचा बाप पोराला सोडवायला ससून हॉस्पिटलमध्ये रक्ताचे नमुने बदलतो. कोणता समाज आम्ही केला आमच्या पोरांच्यासाठी? हरामखोर बेईमान समाज तो आम्ही आमच्या पोराला सोडायचा की या लेकरानं तयार केलेला हा स्वर्ग आपल्या कुटुंबाच्या निमित्तानं जगात किती घाईना घाण असली तरी कुटुंबाची नाव आमची अबाधित असेल, ती अबाधित ठेवण्यासाठी कोणते संस्कार असावेत त्यासाठी आजचा कार्यक्रम. आमच्या भविष्यातल्या पिढीला बाहेर किती हरामखोरी असेल तरी घरामध्ये त्या जीवन मूल्यानं त्या लेकरानं ती उभारी आहे.
कारण तो शायर असं म्हणतो की बाळानं, बाप म्हणून, आई म्हणून आम्हाला तुमच्यासाठी एक असं जग तयार करायचं होतं की ज्या रस्त्यावरून तुम्ही जाल त्या रस्त्यावर आम्हाला प्रकाशाची बीज पेरायची होती. ज्या रस्त्यावरून तुम्ही जाणार आहात बाळानं, त्या बाळाच्या डाव्या रस्त्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला आम्हाला सौख्याची उद्यानं तयार करायची होती. आम्ही कोणता समाज तयार केला?
हाय पाऊस लागला अजून एक पाच दहा मिनिट.
जात, धर्म, पंथ.
पाऊस थोडा आहे, थेंब थेंब. हम्म, थेंब थेंब आहे.
तो जर समाज आम्हाला नाकारायचा असेल तर एक उत्कृष्ट कुसु कुटुंब व्यवस्था, एक चांगला बाप, एक चांगली आई, की जिथं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की जगी ऐसा बाप व्हावा.
ये तू.
वडिलांना आपल्या लेकराला ती दीक्षा द्यावी की ज्या दीक्षेमध्ये ते सामर्थ्य असावं. जसं की शापित चित्रपटामध्ये यशवंत दत्त आणि मधु कांबीकरचं गाणं आहे, तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं. ज्या वेदना मी आत्ता बोलून दाखवल्या, मी बाप आहे, मला दोन पोरं आहे, मी गेली छत्तीस वर्ष महाराष्ट्राच्या मातीमध्ये चांगुलपणा पेरण्याचा प्रयत्न यासाठी करतो आहे की माझ्या पोराला चार चांगली घरं मिळावी, की ज्या घरामध्ये प्रेम आहे, दिव्यत्व आहे, अध्यात्म आहे, उत्साह आहे, यासाठी फिरतो आहे.